Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
ट्रॅक्टरला धडक लागून 26 वर्षीय युवक जागीच ठार, तर एक जण जखमी. कळंब पोलीस स्टेशनच्या हद्दीतील घटना. दिनांक 10 ऑगस्ट 24 रोजी रात्री 9:45 वाजताच्या दरम्यान गणेश नेहारे व समीर कासार हे मोटरसायकल क्रमांक MH 32 H 6653 ने कळंब येथे डब्बा देऊन दत्तापूर येथे 9:30 वाजताच्या दरम्यान थाळेगाव समोर रोडच्या मध्येच ट्रॅक्टर नसलेली ट्रॉली क्रमांक MH 29 C 7022 शिट्टी भरून उभी होती. गणेश नेहारे व समीर कासार हे मोटरसायकलने जात असताना उभ्या असलेल्या ट्रॉलीस समोरून धडक लागल्याने गणेश नेहारे वय 26 वर्षे राहणार दत्तापूर याला डोक्याला मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला व समीर कासार हा गंभीर जखमी झाला. सदर घटनेचा माहिती कळंब पोलीस स्टेशनच्या ठाणेदार दीपमाला भेंडे यांनी मिळतात तातडीने आपल्या पोलीस सहकाऱ्यांना सदर घटनास्थळी जाऊन तातडीने जखमी समीर कासार उपचारासाठी यांना ग्रामीण रुग्णालय कळंब येथे नेले असता प्रथमोपचार करून समीर कासार यांना शासकीय रुग्णालय यवतमाळ येथे पाठविण्यात आले. सदर घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्याकरिता ग्रामीण रुग्णालय कळंब येथे पाठविण्यात आला. यातील ट्रॅक्टर चालक याने त्याच्या ट्रॅक्टरची ट्रॉली क्रमांक MH 29 C 7022 ही रस्त्याच्या मधात रहदारीस अडथळा निर्माण होईल अशी उभी ठेवून त्याला कसल्याही प्रकारचे रेडियम व इंडिकेटर लावले नसल्याने यातील मोसा चालक मृतक गणेश गोविंदराव नेणारे वय 26 वर्षे राहणार दत्तापूर यांचा मृत्यू झाला आहे. सदर घटनेतील रस्त्यावर मधात ट्रॉली उभी करून ठेवलेल्या ट्रॉलीच्या चालकांवर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.